हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आज आहे चतुर्थी, तर सगळ्यांना चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी अशी मस्त बघा साडी वेअर केलेली आहे आणि माझे इकडे कपडे खूप सारे अडकलेले टांगलेले आहेत, तर इग्नोर करा, कारण की नाही का रस्सीवर बसत नव्हते म्हणून तिकडे अडकवले. तर बघा, मी काय बोलत होते की मी बघा आता आता चाललेली आहे बाहेर, थोडंसं मला घरासाठी फर्निचर आणि थोडंसं खरेदी करायचं आहे. तर मग म्हटलं चला जाऊया. आज साडी पण घातली अशी मस्त, चतुर्थीची उपवास पण आहे, थोडंसं बाहेर जाऊ. मिस्टरांची वेट करते, थांबले टॅरेसवर, तिकडे मंदिराकडे आहे ना माझे दीर बसले, म्हणून मी त्या साईडला जात नाही. ह्या साईडला लय कपडे आहेत, तिकडून बनवला ना माझे दीर बसले तिकडे, मला लाज वाटते त्यांच्यासमोर, असं वेगळं वाटतं ना थोडं. तर काय म्हणत होते मी, हा मला घरासाठी थोडंसं फर्निचर घ्यायचं आहे, थोडंसं उगं छोटंसं घ्यायचं आहे. तर चला जाऊया बाहेर, आहो ना फोन करते आणि तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू करायला लागेल आणि मी काय घेणार ते पण तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये नक्की समजेल. तर चला चलते हे नीचे, तर चला जाऊया खाली. बघा, सकाळ दुपारची संध्याकाळ होत आली, मी शाळेत पण जाऊन आले पोरांच्या, कारण की सॅटर्डेला आहे ना ते बोलवतात, म्हणजे तुमच्या मुलांचे काही कंप्लेंट वगैरे आहे, तरी पण साहेबाचा पत्ता नाही. बघा, असं राग येतो ना मला, काय सांगू. आता आले, बोलले 15 मिनटं 15 मिनटं, तर आता आले 5, 5:30, 6 वाजलेत, आता आलेत. आणि मी शाळेमध्ये गेले होते, शाळेमध्ये कंप्लेंट आली की बुकच इनकम्प्लीट आहे, अभ्यास नाही करत. मग एवढं ओरडले एवढं ओरडले तर होमवर्क करायला बसले बघा, बुक कंप्लीट करायला. तर अशी आगाऊ आहे, बुकच कंप्लीट नाही. मला बोलती आहे टीचर बोलली करतच नाही बुक कंप्लीट, तर खूप ओरडले, म्हणजे नाही का बुक कंप्लीट नाही पाहिजे ना, तर ओरडले आता खूप सारं. तर आता बसली बघा, रडती बघा, मुसमुस करते हे बघा. आणि ना तिचे पप्पा काय म्हणाल ते नाही का लगेच आणून देतात, असं नाही की पोरांना हे नाही ते नाही, कधीच नाही बोलतच नाही आहेत माहिती आहे का. तर बघा चला आता ते आलेत, मी जाते दिवाबत्ती करते आणि मग जाते. आज हार पण नाही आणला, काय माहिती आज हारवालाच सकाळी नव्हता म्हणे. बघा खाली खाली वाटते, आता हार पण घेऊन येते थोडासा बाहेरून. आणि मला जे थोडंसं सामान घ्यायचं ते तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू करायला लागेल, ते बघायला लागेल. आणि बघ कसं अभ्यास चालला, रडले खूप, ओरडले. आता दर महिन्याला जात जाईल, मी कंटाळा करते लांब आहे म्हणून, पण नाही का ब्लॉगमध्ये दाखवून नाही शकले, खूप लांब आहे शाळा. चलून आले तर पाय दुखते बघा, मी अशी पाय पसरून बसले. तर चला मी दिवाबत्ती करते, तोपर्यंत साहेब फ्रेश होतात, मग आपण जाऊया बाहेर. तर चला, तर बघा आलेलो आहे आता फर्निचरच्या दुकानामध्ये. चला बघूया, दुकान असलं भारी आहे ना, तुम्हाला दाखवते. चलो देखते हैं.
बघा, आमचे साहेब पुढंच असतात माहिती आहे का. तर बघा, अशा मोठ्या फर्निचरच्या दुकानात आले आणि मला घ्यायची छोटीशी गोष्ट. तर चला, मी तुम्हाला दाखवते काय घेते, पुढे दाखवते. मी बघतोय आता. हां, तर आम्ही इथूनच माझं कपाट वगैरे बघा इथलंच आहे. असं मस्त मस्त इथून हे बघा घेतलं होतं मी कपाट. तर माझ्या लग्नातलं कपाट तुटलेलं, मी इथून कपाट घेतलेलं. तर असं बघतोय बघा. तर चला बघतोय कुठलं आवडलं तुम्हाला. तर बघा, मी असं हे घेणार आहे. कितीला म्हणतात?
4.5.
अ भैया, कपाट वगैरे सगळं तुमच्याकडचं आहे म्हणून आलोय, कमी करा.
आता कमीच बोललो.
हां, कमी.
4.5 एकदम. 4.5 फक्त.
फक्त तुमच्यासाठी फक्त आहे हो. तर बघा, मला असं एक हे घ्यायचं टीपॉय. तर चला बघूया कुठला पसंत येते तुम्हाला, मी दाखवते कुठला घेतला काय नाही. तर चला, तसा नको आहो. तर चला बघूया, खूप महाग बोलतात बघा ना, एवढं छोटंसं 4 4.5. तर बघतो. बघा, मी एक घ्यायला जाते आणि एक पसंत येते मला. आता हे आले टीव्हीच्या खाली ठेवायला. बघा, असं मस्त आहे हे बघा, दरवाजा आहेत मस्त. टीव्हीच्या खाली सगळं बसतं हो, ह्याच्यावर पेपर्स वगैरे ठेवू शकतो आपण. हे बघा. तर बघा, हे वाले टेबल्स पसंत आले. तर बघूया आता आमचं काय डिसाईड होते, तुम्हाला नंतर कळेनच.
ये कितना बोले? 5.
तर चला बघूया डिसाईड. अरे यार, एवढी एवढीशी गोष्ट पण घ्यायला गेलं ना, बघा ना किती महाग. आपण मिडल क्लास लोक विचार करतो आहे ना. असं बघा, मंदिर पण किती छान आहे. पण माझा बंगला झाल्यावर बघा मी हे मंदिर घेणार नक्की. माझं ओम नम शिवाय माझ्या महादेवाचं आहे बघा. असं मंदिर घेईन मी माझा बंगला झाला. माझी फ्लॅट, सॉरी, मी नंतर सरप्राईज आहे बरं का. तर चला हे बघूया. ओ हेच तर बघा, फिक्स झालेलं आहे घेऊन. तर घेतला आम्ही, पण तुम्हाला आता ते घरी आल्यावर साहेब बिल करतायत तिकडे. बघा, घेतलं मी. मला मी जे घ्यायला आले होते ना ते नाही घेतलं, टी पॉय दुसरंच घेतलं. पण ते तुम्हाला आता नंतर बघायला भेटेल. पण नाही ना, मला मंदिर एवढे आवडलेत ना. पण माझं घर थोडं छोटं आहे. जेव्हा माझं बंगला होणार, नक्की होणार, बाप्पा माझं पूर्ण करणार स्वप्न, तेव्हा मी घेणार. पण मी घेतलं बरं का. तर चला, मी हिंट पण दिली आहे तुम्हाला. तर चला जातो आता आम्ही घरी. तर साहेबांनी बिल केलेलं आहे तिकडे. तर चला जाऊया घरी. झालं का बिल? कधी देणार? हा?
चलो, आता बिल वगैरे झालेलं आहे, जाऊया घरी. माझं मी त्यांना सांगितलं होतं मला ते घ्यायचं, मी दुसरंच घेतलं माहिती का, असंच होतं कधी पण. चला जाऊया घरी, तुम्हाला घरी आल्यावर लगेच देतील ते. आणि इथं जवळच आहे माझ्या घरापासून, आवाज येतोय गाड्यांचा. तर चला जाऊया घरी, ते येतील घेऊन. आलोय, काय घेतलं की आपण घेतोच ना गोड, म्हणून बघा आता आम्हाला गुलाबजामुन खूप खाऊ वाटते, पेढे खूप खाल्लेत आम्ही गणपतीमध्ये, तर आता घेणार आहे गुलाबजामुन. बघा कसले भारी भारी मिठाई आहेत.
ब्लॅकवाला घ्यायचे का?
हा,
अर्धा किलो बरोबर.
हे बघा.
अर्धा किलो में कितना
नाही नाही, छोटे छोटे घ्या ना ते.
छोटा
तर बघा गुलाबजामुन घेतोय आम्ही.
छोटा ब्लॅक नाही.
बघा ना कसलं भारी आहे हे बघा. वाव, आमच्या इकडं प्रसिद्ध आहे बरं का मिठाईचं दुकान. तर सगळीकडे मी ब्लॉगच बनत राहते, मिस्टर करत जाते. बघा चला ते घेतील. हे बघा हे वाले,
इसमें मेथी बिना शुगर का है क्या?
हे वाले आणले होते हो तुम्ही त्या दिवशी. बघा नाही तेच घ्या आता, मी तुम्हाला सांगते, मी ते आणले होते.
कुठले घ्यायचे?
हे बघा कसलं भारी दिसते. तर अर्धा किलो घेतले, तर अर्धा किलो बघा एवढे खाणार आता आम्ही सगळे. हे बघा कॅडबऱ्या मला आवडत पण जास्त किटकॅट आवडती फक्त, ह्याच्यामधल्या नाही आवडत. डेअरी मिल्क जास्त किटकॅट फेवरेट. तर चला असलं मस्त भारी शॉप आहे बघा. तर चला घेतो आम्ही गुलाबजामुन. तर येतच राव माझं. बघा हे फेवरेट आहे, मी कसं विसरू शकते घ्यायचं. ओ हे राहिले ना माझं.
ये देतो.
हां मला काय माहिती का आवडतं, खूप आवडतं बघा हे वालं आणि हे दोन्हीपैकी, पण मी आज हेच घेतलं. तर चला सगळे माझ्याकडेच बघतायत. चला बघा मी घरी यायच्या पहिलंच टेम्पो येऊन पोचलाय तिकडे मागे. हे बघा तो टेम्पो लगेच आला, ते घेऊन मी जे घेतलंय ते. तर चला बघा मी घरी यायचे, बघा मिठाई घेतली, ते माझ्या पहिलंच घरी येऊन पोचले. तर चला आपण वरती येऊन जाऊया. तर बघा आलेलं आहे आपलं, थोडं थोडं दिसत असेल. तर चला तुम्हाला मी दाखवते मी काय घेतलं, काय घ्यायला गेलते आणि काय घेतले. तर चला बघूया. मला नाही का टीपॉय घ्यायचा होता असं काचेचा मस्त, पण मला काय नंतर वाटलं की बाबा ते त्याला 3500 देण्यापेक्षा हेच मस्त मोठं 5000मध्ये येते, तर मग मोठंच घेतलं. तर तुम्हाला दाखवते चला. तर हे आहे पहिलं टीप आहे नाही का, इथं छान वाटलं असता पण नको म्हटलं, पण मोठा दिसतो व्लॉगमध्ये काय माहिती. आणि मुलांची बुक्स बघा मी इकडे ठेवायचे, मग एक टेबल होता तो वरती ठेवलेला, मी खाली आहे तो हॉलमध्ये, पण तो तिथं पोरं इथंच ठेवतात. तर ह्याच्यामध्ये बुक्स वगैरे हे बघा असे बुक्स हे बघा, इकडे बुक्स पोरांचे, इकडं काय पण सामान शाळेचं वगैरे ठेवू शकतो असं मोठं. आणि इकडं पेपर आणि दोन आता मस्त असे फ्लावरचे हे आणणार इकडे मस्त. तर चला, असं मस्त हे वालं घेतले बघा मी. कसं वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला, आजसाठी एवढंच. कसं माझं टेबल वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, बेल आयकन दाबायला नका विसरू. तर चला बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.